मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. आपण प्रत्येक महिन्याचे बाराही राशींचे व्हिडिओ प्रत्येक महिन्याला आपल्या त्र्यंबकराज ज्योतिष या चॅनलवरती दाखवत असतो आणि त्याचं मार्गदर्शन आपण सर्व घेत असतात. परंतु नवीन वर्ष सुरू झालं की प्रत्येकाला वाटतं की या संपूर्ण वर्षामध्ये माझ्या जीवनामध्ये सुखाचे प्रसंग जास्त आहेत की दुःखाचे प्रसंग, किंवा मी काय निर्णय घेतला पाहिजे. मग या विषयाची किंवा या कुतूहलाची उकल व्हावी म्हणून आपण आज मकर राशीवरती होणारा संपूर्ण वर्षामध्ये ग्रहांचा राशी परिवर्तनाचा बदल या विषयाची माहिती पाहणार आहोत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि त्याचबरोबर शुक्र हे ग्रह लवकर राशी परिवर्तन करतात. त्यात गुरु, शनी, राहू आणि केतू या ग्रहांना वेळ लागतो राशी परिवर्तन करण्यासाठी. म्हणून वर्षाच्या सुरुवातीलाच हे ग्रह राशी परिवर्तन करून आम्हाला काय फल देतील ही जाणण्याची प्रत्येकाची उत्सुकता असते. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये होणारे हे ग्रहांचं राशी परिवर्तन मकर राशीच्या जातकांसाठी काय घेऊन आलेलं आहे हे आपण बघणार आहोत. गुरु ग्रह या संपूर्ण वर्षामध्ये तीन वेळेला आपलं राशी परिवर्तन करतोय. चौदा मे या दिवशी मिथुन राशीमध्ये येत आहे ते रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी वृषभ राशीतनं. अठरा ऑक्टोबर या दिवशी पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून ते कर्क राशीमध्ये जात आहे रात्री सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. पुढे पाच डिसेंबरला ते वक्री होत आहे, म्हणजेच तो जो काही दहा पंधरा दिवसांचा जो काही कालावधी असेल त्यानंतर ते पुनश्च वक्री होऊन पाच डिसेंबरला मिथुन राशीमध्ये येतील संध्याकाळी साडेपाच वाजता. यानंतर शनी ग्रहाचं राशी परिवर्तन होत आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मीन राशीमध्ये येत आहे रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी. पुढे राहूचं राशी परिवर्तन होत आहे, ते वक्री होत आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशीमध्ये रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी. मग हे ग्रह ज्यावेळेला राशी परिवर्तन करतील या संपूर्ण वर्षामध्ये मकर राशीच्या जातकांसाठी याचे परिणाम कसे असणार आहेत.
चौदा मे पर्यंत गुरुग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. विशेष करून मुलांच्या अभ्यासातला अडथळा दूर होतोय, अभ्यासामध्ये एकाग्रता होते, शिक्षणामध्ये उच्च शिक्षणाची साथ त्यांना लाभते. शिक्षणामध्ये आर्थिक नियोजनामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्यामध्ये शिक्षण करावं का न करावं असे अनेक प्रश्न होते. शिष्यवृत्ती मिळून आपला तोही प्रश्न या मे महिन्यापर्यंत दूर झालेला असणार आहे. ज्या जातकांचा विवाह होऊन पाच दहा वर्ष लोटले गेलेले आहेत त्यांच्या संततीला अडचणी अडथळे येत होते. हे जे काही आहे मे पर्यंत जर तुम्ही चान्स घेतला तर चांगल्या डॉक्टर तुम्हाला मार्गदर्शन करणारा भेटेल, त्यातनं त्या संकटातनं तुम्ही बाहेर पडणार आहात, असा तो दिवस आहे. त्याचबरोबर इष्टदेवतेची कृपा व्हावी, गुरुमंत्राचा लाभ व्हावा अशी मनोमन इच्छा होती, त्यातही असंख्य अडचणी आल्या, परंतु दोन हजार पंचवीस या वर्षानं सुरुवातीलाच तुम्हाला एवढं भरभरून दिलं की विचारायची सोय नाही. मग चौदा मेच्या नंतर ज्या वेळेला गुरुग्रह षष्ठ स्थानामध्ये येईल, शत्रूंची पीडा वाढवेल. मग समौ शत्रौच मित्रेच, शत्रूंनाही मित्र करून घ्या, हे दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला सांगताय. भांडण, लढाई, शाब्दिक चकमक, तत्वांची लढाई तत्वांनी जिंकायची आहे. शक्यतो वादामध्ये विवादामध्ये पडायचं नाही. षष्ठ स्थानातला गुरु जुने रोग उकरून काढतो. जुन्या व्याधी पीडेंनी आपण त्रस्त होऊन जातो. मातुल घराण्यातील लोकांचं विशेष प्रेम तुमची काळजी घेणारं असणार आहे, ही गोष्टही तेवढीच खरी आहे. खानपानाकडे लक्ष द्यावं लागणार आहे. जे मकर राशीचे जातक आहे त्यांनी औषधं वेळेवरती घ्यावेत. तसंच हा इथला या षष्टातला गुरु नोकरी देतो बरं, कोणती देतो? शिक्षण क्षेत्रामध्ये, बँकिंग क्षेत्रामध्ये मोठा अधिकारी, पदाची वाढ होणे, शाळा महाविद्यालयामध्ये मोठं पद मिळणे, स्वतःची शैक्षणिक संस्था निर्माण करणे, डॉक्टरी क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणासाठी बाहेर जाणे, शत्रूंशी मैत्री करून त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करून जीवनातला अडथळा दूर करा, हे गुरु महाराज सांगताय.
मकर राशीच्या लोकांसाठी गुरुग्रह विवाहाचा योग पण घेऊन येणारे ऑक्टोबर महिन्यामध्ये. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर ही विवाह निश्चितीचा कालावधी असणारे. त्यावेळेला गुरुग्रह सप्तमात जाईल, तुमचं काम परिपूर्ण करून परत तो वक्री येईल आणि कार्य तुमचं सिद्ध केल्याशिवाय राहणार नाहीये. शनिग्रह एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मीन राशीमध्ये नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी रात्री प्रवेश करणार आहे. धनस्थानामध्ये येणारे अडथळे ते दूर करत आहे. जे मंद गतीने धन येत होतं, पैसा अटकलेला होता, पैसा लवकर मिळत नव्हता, पैसा मिळण्यासाठी अनंत संकटातनं आपण चाललो होतो. एकोणतीस मार्च नंतर कामाची गती वाढणार आहे, स्वपराक्रमानं पुढे येणार आहे. शून्यातनं विश्व निर्माण करण्याचा योग मकर राशीच्या लोकांना आलेला. उच्च शिक्षण, पी एच डी करणं, एम फिल करणं किंवा तुम्हाला ज्या जातकांचा डिप्लोमा झाला आहे त्यांनी डिग्रीसाठी ॲडमिशन घेणं किंवा ज्या जातकांचं एम बी बी एस झालं आहे त्यांनी एम डीसाठी ॲडमिशन घेणं, उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं तर विचारायला नको, एवढी सुंदर पत्रिका आहे. स्मरणशक्ती अतिशय उत्तम आहे, संशोधन कार्यामध्ये यश आहे, तीव्र गतीने पुढे जाणार आहात. असं हे वर्ष शनी महाराजांनी निर्माण केलेलं आहे. राहू महाराज राहू महाराज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी मकर राशीतनं ते वक्री होत आहेत आणि विशेष करून मकर राशीमध्ये पुढे त्यांचा प्रवास असणार आहे. परंतु ते आधी होते मीन राशीमध्ये, मीन राशीतनं वक्री होऊन ते कुंभ राशीमध्ये म्हणजे पाठीमागे येणार आहे. आणि हे वक्रीच आपलं भ्रमण करत असल्या कारणानं खऱ्या अर्थानं या द्वितीय स्थानातला राहू सिनेमा व्यवसायामध्ये धनप्राप्ती, त्याचबरोबर वडिलार्जित संपत्तीची मोठ्या प्रमाणात प्राप्ती. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीच्या मार्गानं मकर राशीच्या लोकांनी धन कमवायचं नाही. परिवाराला तुरुंगवासादी क्रिया घडू शकतात, परिवारावरती वाद भांडण येऊ शकतो. सगळ्यांशी प्रेमाने वागा, गोळ्या मेळ्याचं वातावरण ठेवा, सगळ्यांशी सौजन्याची भूमिका घ्या. जर आपण अतिच जर शाब्दिक चकमक करत राहिला तर भांडण घरात झाल्याशिवाय राहणार नाही. भांडण वादविवाद जर टाळायचा असेल, आर्थिक स्थिती जर आपल्याला बलवान करायची असेल, कर्तृत्वाला जोड द्यायची असेल, तर प्रगतीच्या दृष्टीनं जर काही वाटचाल करता येत असेल तर त्या दृष्टीनं तुम्ही पुढं गेलेलं कधीही चांगलं असणार आहे.
मित्रांनो, हे होतं दोन हजार पंचवीस या वर्षाचं मकर राशीच्या जातकांचं राशी भविष्य. आपणा सर्वांना दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला चांगलं आरोग्य, चांगली धनप्राप्ती हो ही त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.